नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा व Bharat Mukti morcha यांच्या वतीने दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीस रोजी Nashik च्या जिल्हाधिकारी कार्यालय येथे मुस्लिम बांधवांवरील वाढत्या अन्याय अत्याचाराच्या घटनाविरोधात निवेदन देण्यात आलंय. गेल्या दहा दशकांमध्ये केंद्राच्या विचारधारेचे सरकार आलेले, त्याचा परिणाम म्हणून देशातील बेकसूर मुस्लिम बांधवांवर सर्रास मॉब लिंचिंग आणि हत्या होण्याचे प्रमाण वाढले. या संदर्भामध्ये मुस्लिम समाजाला सुरक्षा मिळावी व न्याय मिळावा म्हणून Nashik येथे राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा व Bharat Mukti morcha यांच्या संयुक्त निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी Parvez Sayyad, advocate Mohammed Shaikh, Sharad Salve, advocate V N Kamble, Ram Dhawale, Prakash, Sunil Jagtap आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
मी रवींद्र विश्वनाथ सैंदाणे, Bharat Mukti morcha जिल्हाध्यक्ष, Nashik. आज आम्ही Nashik कलेक्टर ऑफिसमध्ये आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलं. Bharat Mukti morcha एक सामाजिक संघटन आहे, O B C, S C, S T, minority लोकांच्या संवैधानिक हक्काधिकारासाठी लढ लढणारं. तर गे संपूर्ण जून महिन्यामध्ये उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये अनेक निरपराध मुस्लिम बांधवांची मॉब लिंचिंगच्या माध्यमातून अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. तसेच अनेक पंचवीस वर्षापासून राहत असलेल्या मुस्लिम बांधवांच्या त्यांच्या घरांवरती बुलडोजर चालवून त्यांना बे बेघर करण्यात आलेले आहे. तर आमच्या Bharat Mukti मोर्चातर्फे आम्ही निवेदन देतो आहे महामहिम राष्ट्रपतीजींना की ज्या आमच्या निरपराध मुस्लिम बांधवांच्या हत्या झालेल्या आहेत किंवा मग आमचे काही मौलाना लोकांच्या हत्या झालेल्या आहेत, तर त्यांच्या त्यांचे जे घर घरातील वारसदार आहेत त्यांना प्रत्येकी एक करोड रुपये त्यांना निधी दिला पाहिजे. आणि जे अपराधी लोक आहेत, जे खुनी लोक आहेत, जे दहशतवादी संघटना आहेत, ज्यामध्ये खास करून आर एस एस आणि बजरंग दलांचे गुंड म्हणून त्यांचा वापर केला जातो, अशा संघटनांवर सुद्धा बंदी घातली गेली पाहिजे. आणि लवकरात लवकर आमच्या निरपराध बांध मुस्लिम बांधवांच्या हत्या केल्या आहेत त्या हत्यारांना फाशी दिली पाहिजे, कठोरात कठोर शिक्षा दिली पाहिजे. आणि महामहिम राष्ट्रपतीजींनी या मुद्द्यावर जास्तीत जास्त लक्ष घालून त्वरित उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये लॉ अँड ऑर्डरची व्यवस्था सुचारू रूपने तिथे लागू क करण्यात आली पाहिजे. आणि आमच्या मुस्लिम बांधवांमध्ये जे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे ते दूर करून त्यांना भारतीय नागरिक म्हणून संविधानाने हक्क अधिकार त्यांची पायमल्ली होता कामा नये, या संदर्भात महामहिम राष्ट्रपतींनी लक्ष घालावं असे आम्ही विनंती करतो. या निवेदनातर्फे पाचशे सदुसष्ट जिल्ह्यांमध्ये जवळपास पाचशे जिल्ह्यांमध्ये पंचवीस जून जूनला हे निवेदन दिलं गेलं. राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये काल आणि आज आम्ही Nashikमध्ये देतोय असं संपूर्ण भारतभर हे निवेदन दिलं जात आहे. धन्यवाद सर.
भारतीय मुक्ती मोर्चातर्फे निवासी उपजिल्हाधिकारी यांना मॉब लिंचिंग जे देशभरात होतं आहे त्याच्यासाठी निवेदन देण्यात आलेलं आहे. खरोखरच ही जी आहे फार खेदाची गोष्ट आहे. देशामध्ये लोकशाहीचं राज्य असताना अशा मॉब लिंचिंगच्या घ घटना घडत असताना हे जे आहे सर्व समाजाला विचार करण्याजोगी गोष्ट आहे आणि हे मॉब लिंचिंग कुठेतरी थांबायला पाहिजे. लोकशाहीप्रमाणे जे आहे देश चालायला पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी तत्पर राहायला पाहिजे. तसेच देशभरामध्ये अनेक ठिकाणी मॉब लिंचिंग करून मुस्लिम बांधवांच्या ज्या हत्या होत आहे, त्यांनी त्यांना मारहाण केली जात आहे, त्यांना जे आहे बेघर करण्यात येत आहे आणि अशा पद्धतीने जर होत असेल तर हो हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू झाली आहे काय असं वाटायला काय हरकत नाही. तर हे जे लोकशाही राज्य टिकवायचं असेल, लोकशाही पद्धतीने देश चालवायचा असेल तर या मॉब लिंचिंगच्या घटना त्वरित रद्द व्हायला पाहिजे आणि जे आहे याच्यामध्ये सरकारने जातीने लक्ष घालायला पाहिजे आणि मॉब लिंचिंग संपूर्णपणे नष्ट करायला पाहिजे, ही माझी जी आहे रास्त मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही आज जे आहे निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. मला नक्कीच खात्री आहे की या यावर उपराष्ट्रपती, आपल्या राष्ट्रपती जे आहे यांनी लक्ष घालतील आणि जे आहे आपल्या जे आहे मुस्लिम बांधवांना न्याय मिळेल ही मी रास्त अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
रवी कांबळे, लहुजी क्रांती मोर्चा खानदेश प्रभारी Nashik आणि तसेच संयोजक राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा Nashik. आज आम्ही कलेक्टर जिल्हाधिकारी Nashik येथे मुस्लिमावर जे अन्याय अत्याचार घडत आहेत त्या संदर्भात जिल्हाधिकारी यांच्याकडे नाही का निवेदन देण्यासाठी गेलो आहे. आज या देशामध्ये जे लोकशाही असताना मुस्लिम बांधवावर टार्गेट करून या देशामधून नाही का मुस्लिम बांधवाचा नामोनिशान कर नामोनिशान नष्ट करण्यासाठी आर एस एस, बजरंग दल आणि इतर संघटना ज्या आर एस एस संबंधित ज्या काही संघटना आहेत त्या नाही का आज रोजी काम करत आहे. आणि ह्या अशा प्रकारचे मुस्लिम बांधवावर टार्गेट करून मुस्लिम बांधवाचा जो काही अन्याय अत्याचार होत आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या लोकांवर अन्याय अत्याचार घडले त्यांना नाही का एवढं बेदम मार मारहाण करण्यात आली की पंधरा पंधरा ते पंचवीस दिवसापर्यंत एफ आय आर नोंदवण्यात आला नाही, पोलीस तिथे जाऊन पाहिलं नाही. आणि अशा प्रकारचं जर घटना या देशामध्ये घडत असेल तर ही लोकशाही नाही तर ही पोलीसशाही आहे. आणि ही पोलीसशाही जर नाही का आपल्याला थांबवायची असेल तर येणाऱ्या काळामध्ये लहुजी क्रांती मोर्चा, Bharat Mukti morcha आणि इतर सहयोगी संघटना तीव्र आंदोलन कर करणार आहेत आणि हे तीव्र आंदोलन होऊ नये यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यामुळे सरकारने या या गोष्टीची गंभीरता लक्षात घेऊन पुन्हा कोणत्याही मुस्लिम बांधवावर किंवा इथले S C S T O B C minority या लोकांवर कोणत्याही प्रकारचा अन्याय अत्याचार घडू नये यासाठी नाही का आम्ही निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.